हाय सर्वांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहे सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर तुम्ही मी म्हणता मास्क लावून काय शायनिंग मारते, तर मास्क मी याच्यासाठी लावते कारण मी मेकअप जरी नाही केला शाळेत प्रांजलला आणताना तर मास्क घालायचं आणि चालायचं, कारण प्रा प्रिशाला घेऊन जायचं असतंय असं कडेवरती. आणि मी मला एवढं टाईम नसतो की मी मेकअप वगैरे घेऊन लावून जाईन, म्हणून पावडर नाही लावत, मास्क लावते. आता लगेच जाते. मी आजकाल ना तसंच करायचं ठरवले, कारण ना लय मला वेळ होतो आणि प्रेशाचं कसं असतंय, मला घेऊन चल, मला कडेवर घेऊन चल, आणि तिला कडेवर घेऊन जाते. तर तुम्ही बघू शकता मी मास्क लावला ना, मेकअपची गरज नाही, काय नाही. आणि असं तिला घेऊन जावं लागतं शाळेत, तिला आणायला प्रांजलला. आणि या आज काय झालं तो मला नक्की व्हिडिओमध्ये सांगते. एवढा त्रास झाला मला, प्रचंड प्रमाणात त्रास झाला आहे. तुम्हाला सांगते पुढच्या, म्हणजे पुढं समजेलच. एवढं जीव रडकुंडीला आला ना आज प्रमाणाच्या बाहेर, कुणीच समजून घेत नाही, कुणीच नाही. पंधरा मिनिटांनी यायचं परत. लिफ्ट नाही, लिफ्ट नाही. माव बसले. मला मांजर लय आवडते.
आणि लई माणसं लावायची. साबण साबण.
चला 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 गाड्या, माझी कॅपॅसिटी नाही. लय चावळे. चल ना प्रांजल बाई, चला. ते हे बघा, कोणी नाही जेवण जीव जाणत, कोणी नाही. हटकून असं वागायचं, हटकून. हिचे कसे हाल झाले पाहिजे, ही कशी हाल होऊन लवकर गेली पाहिजे ना, असं त्यांचा विचार. सोप्पं नाही असं रडकून दिले तर कधी कधी जीव. चला घरी जाऊन बोलते आता मी. लय थकले मी, प्रचंड प्रमाणात थकले. थोडा वेळ बसले, कॅपॅसिटीच नाही वरती चढायची, तीन मजले चढायची खरंच नाही. एवढं लांबून तिला पाऊस आहे इकडं भयंकर चालू, हातावर आलं पाऊस. म्हणजे छत्री छत्री उघडायची कॅपॅसिटी नाही, कारण की छत्रीने काय हाताला हे पकडायचं. आता भरपूर बायका करतात असं, पण हे कसं, हे आमच्या चायपासून घरात अंतर भरपूर लांब आहे आणि ते तीन मजले चढायच्या. असं नाही की तिला एक टाईम नेल्यावर काय नाही, पण आता तिला दोन दोन टाईम घेऊन जावं लागते. म्हणजे माझ्या जीवाची काही पर्वाच नाही. दोन चार दिवस झालं मी नेते, कारण नादवायचं नाही, नादवायचं नाही की राहू राहू दे, नादवायला पण अजिबात येत नाही. रडती, आपण तिच्यासोबत खेळावा का काही, अजिबात नाही.
का खेळलो हा लपाछपी.
हां, तर चला आता जातो, थोडा वेळ बसलो, कारण तीन मजल्या मजल्या आता हिला चढून हिला कडेवर घेऊन हे करावं लागेल. तिचे तिचे पाय दुखतेत लगेच.
मम्मी कवर लावले. मम्मी कॅमेराला कवर लावले.
हां, नाही बा, नाही लावला. तर चला आता जातो. लय माझं लय खरंच जीवान जीव जाणवा माणसाने लयच.
थांब, पप्पाला मम्मा थांब, पप्पाला येतो.
काय करते तू?
मम्मा हे डोल डोली सोबत खेळते.
चला आता घरी जाऊन उर्वरित गप्पा मारू, मग मी तुम्हाला सांगते स्टोरी. तुम्हाला काय झालं सांगते, काय झालं गोष्ट सांगते. तर मी प्रांजलला तर प्रांजलला बारा वाजता सोडलं शाळेमध्ये, शाळेमध्ये सोडलं आणि तसंच ताईंच्या घरी गेले. सव्वा बाराच्या सुमारास गेले त्यांच्या इथं, सव्वा बारा नाही शाळेतून इथं सव्वा बारा शाळेत, आणि इथून लवकर निघते, साडेबाराला भरती आणि सव्वा बारा निघते. मग शाळेत सोडलं वगैरे, नंतर ताई बोलले ये आजच्या, कारण बरेच दिवस झाले मी घरी नव्हते गेले आणि आम्हाला रील्स पण काढायच्या होत्या. तर तिकडे गेले आणि हे बरोबर चार वाजता येते किंवा चार वाजून पाच मिनिटांनी सोळा मिनिटांनी येते. तिला लगेच टेन्शन येतं, काय सांगते नाही का, पोरी घाबरतात त्यांना, खरंच घाबरतात कधी कधी. उशीर आले ना, असं कामावर नाही ना आले. आता बघा सहा वाजले, त्यांचा टायमिंग आहे चार वाजता यायचा आणि मग घाबरतात ते, असे चारच्या पुढं नाही ना आले हाय त्या टायमिंगला, पुरी लगेच घाबरायला चालू होत्यात. आणि मग हे झालं, मग मी म्हटलं, कारण ते आल्यावर ते आंघोळ वगैरे होत करतेत ना, आणि मग म्हणून म्हटलं नको ताई मी पुढंच जाते लवकर, कारण कसं ते इथं येऊन येणार, पाणी तापवणार, आंघोळ करणार, मग वेळ जाणार ना, कारण आल्या आल्या भूक लागते, डबा वगैरे नेत नाही. म्हणून म्हटलं म्हटलं पंधरा वीस मिनटं आधी जाते की मी, जेणेकरून त्यांनी फोन केला की लगेच पाणी तापवायला ठेवून मी या हिशोबाने आले. आणि मग मला लगेच फोन केला सव्वा चार वाजता, मला थोडासा उशीर होणार आहे असं तसं. आणि मग लगेच म्हटलं एक तासात येतो म्हटलं, अर्धा पाऊण तासात. मग मी त्यांना म्हटलं येताना तसंच प्रांजलला घेऊन या, कारण मी प्रिशाला घेऊन पावसात गेलं येताना भरपूर पाऊस होता प्रिशाला घेऊन आता ताईंकडून येताना, म्हणून मी काय केलं त्यांना म्हटलं तुम्ही तसंच प्रांजलला घेऊन या, हो आणतो म्हटली. आणि मी त्याच भरोशावर राहिले, आणतो म्हटल्यानंतर मग मला वाटलं आता आणतीन येताना, तर मग फोन उचलला नाही, काहीच व्हाय नाही. नंतर मग कवाची कवा मी आता पटकन प्रिशाला घेऊन घाई घाई गडबडीत गेले. पाचच मिनटं होते शाळा सुटायला, इथून मला तिथं जायला पंधरा मिनिट लागले प्रिशाला घेऊन जायचं म्हटल्यावर. आणि पाचच मिनिटात मी धावपळत गेले. माझा काही जीव आहे का नाही का, मला मग लवकरच यांना मारून टाकायचं. एवढं जीव खातेत माझा प्रमाणाच्या बाहेर, पाणी ह्यांना जरा पण जाणीव नसते बरं का, अजिबात जाणीव. असं माणसाला कसं समोरचं दुःख समजलं ना माणसाने, समोरचे तर कधी पण दुःख सम अरे हिला पण काहीतरी त्रास होत असेल, हिला पण आता एखादं लहान लेकरू सांभाळायचं म्हणजे आता तुम्ही म्हणता नाही पण घ शाळेत घेऊन शाळेत न्यायचं, येताना घेऊन यायचं, असं नाही की ते येतात ना चार वाजता येतात तर अजिबात नाही, ती पाठी लागली की जातीला घेऊन जातीला घेऊन, पण नांदवायचं अजिबात नाही, असं त्यांचं एक काम आहे. अरे आमचं पण जीव आहे, आम्हाला पण म्हणजे आता कसं असतं, मा डिलेवरी झाल्यानंतर ना एकदम म्हणजे बाई एकदम कमजोर होती, लय कमजोर होती, तिच्यात अजिबात ताकद राहत नाही, चढायची उतरायची एकदम म्हणजे एकदमच ती हे होऊन जाते का माझ्यात खरंच एवढी ताकद नाही की एक टाइम मी घेऊन जाऊ शकते प्रिशाला, पण दुसरा टाइम घेऊन जायचं म्हटल्यानंतर ना खरंच माझी एनर्जी एकदम डाऊन होती, खरंच डाऊन होती. पण हे म समजूनच घेत नाही, अजिबात समजून नाही घेत. मी दिसते ना त्यांना वाटतं हाय दिसती, धष्टपुष्ट दिसती. जर काही झालंच असं एवढं एवढं ताणतणाव, एवढं जर बघा बायकांना जरा दुःख झालं, मी बस लावू शकते, बस नको लावू, अजिबात नको लावू बस. इथल्या इथले तुझ्या कोणी म्हणतात लावली होती का इथल्या इथं बस. आपण जीवाचं सुखायचं, आपण माझं दुखतं, हातपाय दुखते, हे होत, माझे हाडं एकदम कमजोर झालेले आहेत, तरी तुला एवढं एवढं इथल्या इथं कुणी लावली होती का बस पंधरा मिनिटाच्या अंतरावर जाते. काय काहींची शरीर रचना जरा वेगवेगळी असते, माझी जरा वेगळी, बाकीच्यांची जरा स्ट्रॉंग असती, तर माझी जरा वेगळी. पण समजूनच घ्यायचं नाही आणि अजून यायचा पत्ता नाही, असे करते. आपण कितीही समजावं, काही समजावं, आता फोन नाही लागत आणि काहीच नाही लागत. आणि मला किती फोन वाजता केलं तर सव्वा चार वाजता फोन केला होता बघा तुम्ही, अजून फोन नाही उचलायचा आणि काहीच नाही आणि काहीच नाही करायचं. माणसाला राग येणार का नाही. काल मी अक्षरशः ते माझी मैत्रीण आहे समृद्धी नाव, त्यांची मम्मी तिचं नाव आहे, मी त्यांच्यापेक्षा अक्षरशः मला लय कसं तरी झालं, मन मोकळं म्हटलं असं कसं हे करू शकते, समजवायचंच नाही. रडती ना जा घेऊन, लगेच जा घेऊन असं म्हणायचं. रडते ना, अरे मी त्याला समजवतो, असं करतो, तिच्यासोबत खेळतो, नाही तसं नाही करायचं, जा घेऊन, ती रडते ना जा घेऊन. काल दोन दिवस झालं न्यूजला तुम्ही बघताला बघत असाल, मुंबईला भरपूर पाऊस चालू आहे. तुम्ही सांगा रेनकोट रेनकोट तर घातला, छत्रे छत्रे मी पकडायची, बॅग मी पकडायची, प्रांजलच्या हाताला मी धरायचं, आणि स्वतः काल दळण आणायला गेले बरं का, दळण एवढंच नाही, आता मी छत्री आणि दळण कसं नेऊ, अरे मी तर कसं करत असन, पण दोघी पोरींना बॅग बी कसं करून हँडल करत असन. जाऊ दे, काही समजवायचंच नाही, काहीच नाही. असं बायकांचं आयुष्य असतं, लय अवघड. माझं तर आयुष्य लय डेंजर आहे. किती समजा आपण नाही का हे हे करतो, मागचं सगळं विसर, ओ हा मागचं सगळं विसरायला बघतो आणि पुढं व हे व नाही का पुढचा मार्ग मोकळा करतो, परत ते मला मागचे दिवस परत येते बघायला.
ए मम्मा, हे बघ.
ए बा फॅनला लागल. तर चला आता आता चहा वगैरे पिते, आता मी कोणाची वाट नाही बघणार. मस्त प्रांजू दूध देऊ प्यायला. पुरीनं लगेच माझी प्रांजूला लगेच टेन्शन येतं, बघा ती कशी कोपऱ्यात जाऊन बसली लगेच. तिला लगेच उशीर झाला ना, काय झालं काय झालं असं होतं. लय अवघड. नुसतं हे करायचं, नुसतं अवघड. तर चला बाय बाय, भेट भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
मी हाय बाय. हे ते कर. ओ बाय बाय.
आज मंगळवारचा बाजार बसला होता, मंगळवार पावसा पाण्याचा.
You bye bye पप्पा.
तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.